दिल्ली स्फोटाप्रकरणी amitshah च्या उपस्थितीमध्ये गृह मंत्रालयाची बैठक पार पडलेली आहे आणि दिल्लीचे पोलीस आयुक्त बैठकीसाठी उपस्थित होते. आय बी प्रमुख, एन I A प्रमुख आणि गृह मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. ताजे अपडेट घेऊन आमचे प्रतिनिधी शिवाजी यांच्याकडून. शिवाजी, ही बैठक पार पडलेली आहे गृह मंत्रालयाची, काय झालं या बैठकीमध्ये, कोणते निर्णय घेण्यात आले?
ज्या पद्धतीने आपल्याला माहिती समजत होती की फरीदाबादमध्ये एका व्यक्तीला अटक झालेली आहे, तो डॉक्टर होता, त्याचा मित्र मौलाना, त्यालाही अटक करण्यात आलेली आहे आणि याच्या मागे ही सगळी कारवाई करण्यामागे जम्मू काश्मीर पोलिसांची ही कारवाई होती, म्हणून जम्मू काश्मीरचे पोलीस डीजीपी जे आहेत ते देखील या बैठकीला उपस्थित होते. यामागे जी माहिती मिळत होती, डॉक्टर शकील ज्याला अटक करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर त्याची मैत्रीण गर्लफ्रेंड ती देखील तिला अटक करण्यात आलेली आहे आणि या सगळ्याचं कनेक्शन पुलवामाशी जोडलं जात होतं. या गाडीचा जो ड्रायव्हर होता ज्यांनी ही गाडी सलमानकडनं विकत घेतली घेतली होती, त्याचं नाव तारिक आहे, तो देखील पुलवामाचा असल्याचं समजतंय. तर या सगळ्या कनेक्शनमुळं यामध्ये जम्मू काश्मीर कनेक्शन समोर येत होतं पुलवामा, त्यामुळे त्यांचे डीजीपी देखील याला बैठकीला व्हिडिओ कॉन्फरन्सने उपस्थित होते. N I N S G K D N S G चे डीजी जे आहेत ते देखील बैठकीला उपस्थित होते. गुप्तचर यंत्रणा जी आहे आय बी त्यांचे देखील प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. साधारण एक सव्वा तास ही बैठक चाललेली आहे. या बैठकीमध्ये आहे आतापर्यंत काय काय घडामोडी झालेल्या आहेत आणि देशातील परिस्थितीचा वेगवेगळ्या शहरांमध्ये अलर्ट मोडवरती आहे, तर त्यामुळे जे आहे परिस्थितीचा पूर्ण आढावा घेण्यात आला आणि त्यानंतर जे आहे या सगळ्या संदर्भात जसं पंतप्रधान narendramodi यांनी आताच म्हटलेलं आहे की दोषींना सोडलं जाणार नाही, तर आता या सगळ्या याच्यामध्ये फुलप्रूफ प्लॅन करून नक्की यामागे कोणाचा हात आहे ही याची माहिती घेतली जात आहे आणि याचं फरीदाबाद सर पाहिलं तर फरीदाबाद कनेक्शन आहे का या सगळ्या गोष्टीचा आता माहिती जी आहे ती निश्चितपणे मिळेल. आता जी माहिती आहे, ब्रीफिंग जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. या सगळ्या अधिकाऱ्यांनी सध्याची देशातील परिस्थिती आणि घडलेला जो हल्ला झालेला आहे त्याची माहिती देशाचे गृहमंत्री amitshah यांना देण्यात आलेली आहे. amitshah यांनी देखील जे सर्व अधिकारी होते यांना सूचना देण्यात आलेली आहे. त्यानंतर जी पंतप्रधान narendramodi यांच्याकडे बैठक होणार आहे, या बैठकीमध्ये या सगळ्या लोकांच्या विरोधात काय करायचं आहे याचा देखील प्लॅन जो आहे तो दिला जाणार आहे. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर भारतामध्ये अशा पद्धतीने हा जो हल्ला झालेला आहे, पंतप्रधान narendramodi यांनी भलेही या हल्ल्याला दहशतवादी हल्ला म्हणून संबोधित केलं नसलं तरीही हा हल्ला आहे आणि या हल्लेखोरांना सोडलं जाणार नाही असं पंतप्रधान narendramodi यांनी म्हटलं आहे. त्यामुळे हा दहशतवादी हल्ला आहे आणि या दहशतवादी हल्ल्यातील लोकांना सोडलं जाणार नाही असं पंतप्रधान narendramodi यांनी म्हटले आहे. amitshah च्या दालनामध्ये झालेल्या बैठकीमध्ये आता सगळा पुढचा तपास जो आहे त्या कशा पद्धतीने होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी शिवाजी, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.